श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम.
नमस्कार. आज दिनांक 26 मे. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचे स्मरण ही सद्बुद्धी.
श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 26 मे. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचे स्मरण ही सद्बुद्धी. परमेश्वर सर्व ठिकाणी भरलेला आहे, सर्व विश्व व्यापून आहे. मग त्याच्या अस्तित्वाची जाणीव प्रत्येकाला का होत नाही? ज्याची भावना प्रगल्भ झाली असेल त्यालाच परमेश्वराचे अस्तित्व जाणवेल, इतरांना नाही. म्हणून तशी भावना असणे जरूर आहे आणि ती उत्पन्न होण्यासाठी परमेश्वराच्या स्मरणाची आवश्यकता आहे. मी नामस्मरण करतो असे जो म्हणतो तो माझ्यावर उपकार करतो असे मला वाटते, कारण जी व्यक्ती नामस्मरण करते ती स्वतःचा उद्धार करून घेत असते, म्हणजे पर्यायाने माझ्यावर उपकारच करीत असते. बुद्धिवाद्यांना एक शंका अशी येते की परमेश्वर हा जर बुद्धिदाता आहे तर मग दुर्बुद्धी झाली तर तो दोष माणसाचा कसा म्हणता येईल? याला उत्तर असे की बुद्धिदाता परमेश्वर आहे हे अगदी खरे, पण त्या बुद्धीची सद्बुद्धी किंवा दुर्बुद्धी का होते हे पाहणे जरूर आहे. प्रकाश काळोख या दोहोलाही कारण सूर्यच असतो. सूर्याचे अस्तित्व हे उजेडाला आणि नास्तित्व हे काळोखाला कारण आहे. तसे भगवंताचे स्मरण हे सद्बुद्धीला आणि विस्मरण हे दुर्बुद्धीला कारण आहे. म्हणून बुद्धिदाता परमेश्वर हे जरी खरे असले तरी सद्बुद्धी वा दुर्बुद्धी ठेवणे हे मात्र मनुष्याच्याच हातात आहे. भगवंताचे स्मरण ठेवले म्हणजे दुर्बुद्धी होणार नाही. म्हणून नेहमी भगवंताच्या स्मरणात राहावे आणि याला उपाय म्हणजे नामस्मरण. सर्व सोडून भगवंताच्या स्मरणात राहिले पाहिजे, परंतु व्यवहार नीट करून त्यामध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवणे हे त्याहीपेक्षा श्रेष्ठ आहे. भगवंताच्या कृपेने प्राप्त झालेला आजचा दिवस आपण त्याच्याकडेच लावणे जरूर आहे. भगवंताचे अनुसंधान ठेवले म्हणजे दिवस त्याच्याकडे लागतो.
अशा रीतीने आजचा दिवस भगवंताच्या अनुसंधानात घालविला तर आपल्याला नित्य दिवाळीच आहे. अनुसंधानात स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब हे भेद नाहीत. इतर साधनांनी जे साधायचे ते नुसत्या अनुसंधानाने साधते. हाच या युगाचा महिमा आहे. इतर विषय मनात न येता एकाच विषयावर मन एकाग्र होणे याला अनुसंधान असे म्हणतात. भगवंताचे अनुसंधान हेच खरे पुण्य होय आणि हीच आयुष्यात मिळविण्याची एकमात्र गोष्ट आहे. एका भगवंताचे अनुसंधान ठेवा म्हणजे इतर सर्व गुण आपोआप मागे चालत येतील. भगवंताला अनन्य भावे अशी प्रार्थना करावी की देवा, प्रारब्धाने आलेले भोग येऊ देत, पण तुझे अनुसंधान मात्र चुकू देऊ नकोस. नाम व अनुसंधान 24 तास चालायला पाहिजे. तिथे दुसरी एखादी गोष्ट वेळेवर न झाली तर त्याचा आग्रह नसावा. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे एक प्रश्न उपस्थित करतात की सर्व विश्व हे जर भगवंताने व्यापलेलं आहे तर प्रत्येकाला त्याचा अनुभव का येत नाही? प्रत्येकालाच त्या परमेश्वराचा साक्षात्कार का होत नाही? याचं कारण ज्याचा भाव जागृत झालेला आहे त्यालाच त्याचा साक्षात्कार होऊ शकतं, त्याचं दर्शन घडू शकतं. म्हणून असा ठाव तुम्ही आम्ही सर्वांनीच आपल्या ठाई जागृत करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि याला अर्थातच साधन जे आहे ते आहे त्या भगवंताचं स्मरण आणि त्याचं नामस्मरण. तसंच बुद्धिवाद्यांना अनेकदा हा प्रश्न पडतो की सद्बुद्धी आणि दुर्बुद्धी यात जर परमेश्वर सर्व ठाई आहे तर सद्बुद्धी त्याची आहे, पण दुर्बुद्धीला कारण मनुष्य का? त्याचा दोष मनुष्याकडे का? तर अर्थातच आपण जर आपली बुद्धी, आपला भाव जर परमेश्वराकडे ठेवला तर ती सद्बुद्धी, आणि त्याचं विस्मरण जर आपल्याला झालं तर मात्र ती दुर्बुद्धी. आणि म्हणूनच परमेश्वराचं विस्मरण होऊ न देता नित्य व्यवहारात त्याचं स्मरण ठेवणं आणि त्यासाठी नामस्मरण करणं हेच एकमेव साधन, हाच एकमेव उपाय आहे. त्यामुळे अशा भगवंताचं नामस्मरण सातत्याने घेत राहणं याशिवाय दुसरं कुठलंही पुण्य नाही. त्याच्या अनुसंधानात राहणं हेच एकमेव समाधानाला कारण आहे आणि त्या भगवत प्राप्तीचं हे एकमेवच साधन आहे. आज शनी जयंती आणि सोमवती अमावास्याही आहे. तर अशा या शुभदिनी आपल्याला त्याचं नामस्मरण सातत्याने करता येवो आणि आयुष्यात पुण्य कमवता येवो, त्या भगवंताचं साक्षात्कार आपल्याला हो, हीच त्या भगवतचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच या शुभदिनी खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय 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 राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.